हॅलो, गटवारी आपण जाहीर करतोय. पुरुष गटातील अ गटामध्ये पुरुष गटातील 3 संघ होते, चिपळूण अ, संगमेश्वर अ, खेड ब. ब गटामध्ये चिपळूण ब, रत्नागिरी अ, दापोली ब, लांजा आणि क गटामध्ये दापोली अ, खेड अ, संगमेश्वर ब, रत्नागिरी ब. यामध्ये आपण साखळीमध्ये जे संघ अ गटामध्ये विजयी ठरला आहे तो संघ चिपळूण अ आणि उपविजेता ठरला आहे तो संगमेश्वर अ. चिपळूण अ अ गटामध्ये विजयी ठरलाय, संगमेश्वर अ उपविजयी ठरलाय. ब गटामध्ये संघ होते चिपळूण ब, रत्नागिरी अ, दापोली ब, लांजा. यामध्ये चिपळूण ब हा विजयी ठरलाय 6 गुणाने आणि दापोली ब उपविजयी ठरलाय 4 गुणांवरती.
लागला काय?
क गटामध्ये अजून मॅच सुरू आहे, तो आपण निर्णय लगेचच जाहीर करू.
लागून देणार नाही.
या स्पर्धेच्या निमित्तानं वेतोशी गावचे सरपंच सन्मान्य अरुणजी झोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती आहे झोरे सर, आपण या ठिकाणी व्यासपीठाच्या दिशेने चला. वेतोशी गावचे सरपंच सन्मान्य अरुणजी झोरे.
ठेवणारच नाही रे.
लढत चालली आहे ती रत्नागिरी आणि खेड या दोन संघांच्या दरम्यान. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी महिला गटातली असणारी लढत त्या ठिकाणी सुरू आहे.
थर्ड कोण सक्सेस करणार? तोच वांदा आहे, थर्ड रेडच नाही सक्सेस होत आपली.
सन्मान्य अरुणजी झोरे, welcome, मनपूर्वक स्वागत आपलं आदरणीय सन्मान्य अरुणजी झोरे. वेतोशी गावचे सन्मान्य सरपंच प्रथम नागरिक आदरणीय झोरे सर. सन्मान्य सुरेशजी आखाडे सर, आपलं देखील खूप खूप स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. आदरणीय सन्मान्य सुरेशजी आखाडे.
ते अरे विशाल भाऊ, काय म्हणतो, बरा आहेस ना? परत तुम्हाला आवाज देऊन गेलास, थांबलास का नाही? मी आहे म्हटलं आवाज पण नाही दिला मला.
या स्पर्धेच्या निमित्तानं माजी राष्ट्रीय खेळाडू आदरणीय धर्मा सावंत सर हे देखील उपस्थित आहेत.
ज्ञानू भेटला होता परवा.
आपलं देखील मनपूर्वक स्वागत असेल आदरणीय सन्मान्य धर्मा सावंत सर.
ओके ओके.
प्रथमेश पाटील खजिनदार, आपला विनंती, आपण आपल्या शुभाशय सन्मान करा आदरणीय प्रथमेशजी पाटील.
पॉईंट दिसत नाही.
सन्मान्य धर्मा सावंत सर यांना आपण सन्मानित करतोय. रत्नागिरीच्या क्रीडा क्षेत्रासाठी खूप महत्वाचं नाव माजी राष्ट्रीय खेळाडू सन्मान्य धर्मा सावंत सर यांना आपण सन्मानित करतोय. रत्नागिरीच्या Kabbadi क्षेत्रासाठी भरभरून योगदान देणारे व्यक्तिमत्व.
सिद्धूचा लक्ष नाही त्यांच्या ते दोघे पास
या स्पर्धेच्या निमित्तानं दापोली तालुका Kabbadi असोसिएशनचे सन्माननीय उपाध्यक्ष आणि रत्नागिरी जिल्हा Kabbadi असोसिएशनचे माजी सदस्य आदरणीय संदेश शिंदे सर उपस्थित आहेत. त्यांना देखील आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. विनंती आहे आदरणीय सन्माननीय संदेश शिंदे सर यांना सन्मान या ठिकाणी केला जातो. मंडळाच्या वतीनं मी विनंती करेन आदरणीय हर्षराजजी पाटील आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय संदेशजी शिंदे यांना व्यासपीठाच्या मध्यभागी आपण सन्मानित करूया. महिला गटातला महत्वाचा सामना या ठिकाणी आपण पाहताना खेड आणि रत्नागिरी यांच्या दरम्यान क्रीडांगण क्रमांक 1 वर आक्रमणासाठी आपण पाहतोय
लागला ना बोर्ड किती
खेडचा असणारा महत्वाचा चमू.
त्यांचं नाव नाही आधी त्याचा तुमचा देत त्याला नाव नाही देणार. बदल झाला
Thank you.
राईटला
स्पर्धा इथं आयोजित करत असताना निवड समितीचं देखील योगदान या स्पर्धेसाठी महत्वाचं असणार आहे. आणि या स्पर्धेतला असणारा पुरुष गटातला आणि महिला गटातला असणारा जो संघ आपण निवडणार आहोत त्या निवड समिती सदस्यांच्या सन्मानाकडे मी आपल्याला घेऊन जातोय. मी विनंती करतोय मंडळाच्या वतीने आपण हा सन्मान आपण करत आहोत. हर्षराज पाटील आणि प्रथमेश पाटील आपण हे सन्मान आपण करूया. सर्वप्रथम आपण आमंत्रित करूया रत्नागिरी तालुक्यातलं खेळाडू आहे आदरणीय सन्मान्य संतोष तोडणकर यांना आपण सन्मानित करत आहोत. बाबू तोडणकर, खूप खूप स्वागत आपलं. विशेष आभार आपले जिल्हा असोसिएशनच्या वतीनं आणि रत्नदीप क्रीडा मंडळाच्या वतीनं. सन्मान्य किशोरजी जोशी, निवृत्त पोलीस अधिकारी, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत असेल. यानंतर आपण पुढचं नाव आहे आपल्या निवड समितीतलं ऋषाल सुर्वे दापोली. ऋषाल सुर्वे, दादू सुर्वे या दापोली तालुक्याचे पंचप्रमुख, स्वतः राष्ट्रीय पंचायत, एक कुशल क्रीडा संघटक म्हणून महत्वाची भूमिका त्यांची आणि अनेक स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण अशी कामगिरी असते. मी प्रथमेश पाटील यांना विनंती करतो, मंडळाचे खजिनदार, आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय वृषाल सुर्वे दापोली निवड समिती सदस्य पुरुष गट यांना आपण सन्मानित करूया.
मारला मी मारला.
दापोली लीड वरती आहे ना?
या स्पर्धेच्या निमित्तानं निवड समितीतलं पुढचं एक महत्वाचं असणारं नाव अर्थात कुलभूषण कुलकर्णी, माजी राष्ट्रीय खेळाडू, निवृत्त विजय क्रीडा मंडळाच्या माध्यमातून ज्यांना आपण पाहिलं, महाराष्ट्राचे असणारे माजी कर्णधार म्हणून राहिले, व्यावसायिक क्षेत्रात एअर इंडिया आणि महिंद्रा अँड महिंद्रा या व्यावसायिक संघाकडून ज्यांना आपण पाहिलं ते कुलभूषण कुलकर्णी यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
त्यांना बोललो हा वर कर अजून. संपलं तेवढंच. दिसतं काय? टोकं दिसतं नाही ना?
मी रत्नदीपजी पाटील, सरपंच ग्रामपंचायत मिरजोळ यांना विनंती करतो, आपण आपल्या शुभहस्ते हा सन्मान आपण करूया.
मारू कसं
आदरणीय सन्मान्य कुलभूषण कुलकर्णी यांना आपण सन्मानित करतोय रत्नदीपजी पाटील यांच्या शुभहस्ते.
थर्ड आहे ना, आपली थर्ड आहे.
यानंतर आपण विनंती आहे पुढील सन्मानाकडे आपण जातोय. निवड समिती सदस्य महिला गट या मान्यवरांना आपण सन्मानित करूया.
कुठं आहे? कुठं आहे?
निवड समिती सदस्य महिला गट श्री प्रकाश मोरे संगमेश्वर, प्रकाश मोरे संगमेश्वर आपणास विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारूया.
नंतर बी कुठं नाही, नंतर बी
प्रकाश मोरे.
त्याला बोलव इथं.
पुन्हा एकदा मी या गावचे प्रथम नागरिक रत्नदीपजी पाटील यांना विनंती करतो, आपणच आपल्या शुभहस्ते सन्मान करूया. आदरणीय सन्मान्य श्री प्रकाश मोरे संगमेश्वर, संगमेश्वर तालुका Kabbadi असोसिएशन, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा Kabbadi असोसिएशनसाठी खूप मोठे योगदान, निवड समिती सदस्य महिला गट.
अरे मेला जातो तर.
यानंतर या निवड समितीतलं आणखीन एक महत्वाचं नाव दाजी राजगुरू सर खेड.
अनेक मोठे मोठे खेळाडू ज्यांनी घडवले. सामना चालला आपण पाहतोय, तस्लीम बुरडकर असेल, समरीन असेल, सायली असेल, अशा अनेक जे खेळाडू आज आपण पाहतो महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागांमधून आपण ज्याला पाहतो, अशा मोठ्या मोठ्या खेळाडूंना ज्यांच्या माध्यमातून घडवलं गेलं ते दाजी राजगुरू सर यांना आपण सन्मानित करतोय. आदरणीय पाटील सर, रतनजी पाटील, प्रथम नागरिक सरपंच बेजोळे, आपणास विनंती आहे. निवड समिती सदस्य महिला गट निधी भडवळकर, माजी राष्ट्रीय खेळाडू यांना या ठिकाणी आपण सन्मानित करताना विनंती असेल मंडळाच्या वतीने आपण सन्मानित करूया. प्रथमेशजी पाटील आपण आपल्या शुभ हस्ते निधी भडवळकर मॅडम यांना आपण सन्मानित करूया.
नाही नाही नाही.
यानंतर या स्पर्धेच्या स्क्रुटिनीसाठी आपली जी छाननी समिती असते, खूप मोठं असणारं काम या छाननी समितीचं असतं आणि त्याच्यातूनच पुढं या संघांना स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी संधी मिळते. त्यामध्ये छाननी समिती पुरुष गट मंगेश राऊत संगमेश्वर, मंगेश राऊत संगमेश्वर आपणास विनंती आहे, आपला सन्मान आपण स्वीकारूया. मंगेश राऊत संगमेश्वर आहेत का? मंगेश राऊत. यानंतर सिद्धार्थ तोडणकर रत्नागिरी आपण तयार राहायचं आहे. छाननी समिती मंगेश राऊत संगमेश्वर यांना आपण सन्मानित करत आहोत. हर्षराज पाटीलजी आपणास विनंती, आपण मंगेशजींना आपण सन्मानित करूया.
ते पाच
मंगेश राऊत
त्यांच्या मॅच एकटाच करतो.
फोटोग्राफर, सगळ्यांचे क्षणचित्र आपणासाठी महत्वाचे आहेत, स्पर्धेसाठी विशेष योगदान देणारी सगळी व्यक्तिमत्व आहेत.
पण ते वेगवेगळे होता. Rohan uke वेगळ्या टीम मध्ये, सालदुरे वेगळी, स्वतःची आपण दोन्ही
सिद्धार्थ तोडणकर रत्नागिरी, सिद्धार्थ तोडणकर रत्नागिरी, छाननी समिती पुरुष गट, सिद्धार्थ तोडणकर आपला सन्मान आपण स्वीकारूया. हर्षराजजी आपणच करा, पुढील सन्मान आहे. व्यासपीठाच्या मध्यभागावरती हे सन्मान होत आहेत.
यानंतर छाननी समिती महिला गट श्रीमती प्रणाली शितोळे रत्नागिरी, प्रणाली शितोळे, शितोळे मॅडम यांना आपण सन्मानित करत आहोत. छाननी समिती महिला गट.
ज्या संघांचे सामने नसतील त्यांनी कृपया आपण भोजन कक्षाकडे जायचं आहे आपलं कुपन घेऊन. ज्या संघांचे सामने नसतील त्यांनी भोजन कक्षाकडे जायचं आहे कुपन घेऊन.
विनंती आहे मंडळाच्या वतीने आपण शितोळे मॅडमना आपण सन्मानित करूया. प्रणाली शितोळे मॅडम रत्नागिरी. यानंतर मंगेश खळे संगमेश्वर, मंगेश खळे संगमेश्वर यांना आपण सन्मानित करत आहोत.
दिसतंय डोकं
मंगेश खळे संगमेश्वर. सुहास चव्हाण लांजा,
अजून वर कर.
छाननी समिती सुहास चव्हाण लांजा. यानंतर मंडळाच्या वतीने एका विशेष सन्मानाकडे आपलं लक्ष वेधलं जाईल. या स्पर्धेच्या आपण पाहणार पुरुष विभागाचे प्रशिक्षक म्हणून ज्यांच्यावरती महत्वाची भूमिका असणार आहे त्या खेळाडूला या ठिकाणी आपण आमंत्रित करत आहोत. अर्थात श्री शैलेश सावंत दापोली, आपण विनंती आपला सन्मान स्वीकारूया. मंडळाच्या वतीनं स्पेशल सन्मान एक आंतरराष्ट्रीय Kabbadi खेळाडू म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, गजानन संघर्ष केळशी या संघाकडून ज्याला आपण पाहिलं, रत्नागिरी जिल्ह्याला अनेक वर्ष ज्यांनी रिप्रेझेंट केलं. त्यानंतर BPCL अर्थात भारत पेट्रोलियम गौरी कदम कबड्डीसाठी खूप मोठं योगदान आहे. महिला गटात एक वेगळी मक्तेदारी राहिली होती रत्नागिरी जिल्ह्याकडून खेळताना. महाराष्ट्रासह देशातल्या विविध भागांमध्ये आपल्या सर्वांग सुंदर खेळानं क्रीडा रसिकांची मनं जिंकणारी आपल्या सर्वांची लाडकी गौरी कदम चिपळूण रत्नागिरी. यानंतर या स्पर्धेचे स्पर्धा पंच प्रमुख म्हणून महत्वाची भूमिका आपलेच आहेत, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत अरुण पवार सर.
येणार आहेस का इकडे?
माझा आवाज आपल्यापर्यंत जात असेल? यस,
केतन कुठे गेला?
आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि या स्पर्धेचे स्पर्धा पंच प्रमुख, रत्नागिरीच्या कबड्डीसाठी भरभरून योगदान देणारे व्यक्तिमत्व आहे अर्थात आमचे अरुण पवार सर यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
ठीक आहे ठीक आहे, ठेव. हजरवली त्या
हर्षराजी आपण सन्मान करूया
वरूच
अरुण पवार सर.
येतो खाली.
कोण
यानंतर सहाय्यक पंचप्रमुख, एक कुशल क्रीडा संघटक, माजी राष्ट्रीय खेळाडू, आपल्या सर्वांचे लाडके
का आलं? येणार आहेस? येणार आहेस काय?
सन्मान्य संदेश वाडकर रत्नागिरी यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. मंडळाच्या वतीनं विशेष सन्मान. आपण आयोजक देखील आहात, मात्र सन्मान करणं ही आमच्या मंडळाची परंपरा आहे.
हा
संदेशजींना आपण सन्मानित करूया. या
येणार कोण आहे?
संदेश वाडकर या स्पर्धेसाठी खूप मोठं योगदान. रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे रत्नागिरीची मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा.
हा उद्या.
संदेश वाडकर यांना आपण सन्मानित करतो.
बोल. अरे हे आहे रे, निवड चाचणी, गावची टीम नाही रे. हा खाली आलंच नाही बघत
बेंद्रे सर,
पाटली की तिकडे
या स्पर्धेच्या निमित्तानं आपण एक विशेष सन्मान आपण करत आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या Kabbadi क्षेत्रातलं महत्वाचं नाव, प्रोच्या 3 सेशनमध्ये आपण ज्यांना पाहिलं, 5 सेशनमध्ये होते आणि रत्नागिरी जिल्ह्यातलं एक महत्वाचं नाव अर्थात विलास बेंद्रे सर खेड. संपूर्ण महाराष्ट्रातले फक्त 6 जे प्रोचे पंच आणि त्याच्यामध्ये विलास बेंद्रे सरांचा 5 सेशनला आपण सहभाग पाहिला.
दिसतंय टोपी.
अनेक राष्ट्रीय कीर्तीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवण्यात देखील महत्वाचं योगदान. तर विलास बेंद्रे रत्नागिरी यांना आपण सन्मानित करत आहोत. कुणबी शिक्षण प्रसारक मंडळ खेड येथे सध्या कार्यरत आहेत, तर त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करतोय. रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे आयोजित 72वी रत्नागिरी जिल्हा पुरुष आणि महिला अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा. रत्नागिरी जिल्ह्यातले एकूण 2 पंच, त्यामध्ये आशुतोष साळुंखे आणि विलास बेंद्रे यांचा सहभाग होता. प्रो Kabbadi 5 सेशनमध्ये. मिरजोळचे माजी सरपंच आदरणीय गजाननजी गुरव या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारूया. गजाननजी गुरव. सन्मान्य शशिकांतराव शिंदे मंडळाच्या वतीनं आपल्याला विनंती केली जाते, आपण या ठिकाणी यावं. शशिकांतराव शिंदे.
ते गेला.
सन्मान्य रवींद्र लवेकर, संतोषजी भोसले आपण विनंती आपण व्यासपीठाच्या दिशेने यावं. रवींद्र लवेकर, संतोषजी भोसले.
त्या साईडच लोक आहे.
सन्मान्य राजेंद्र जाधव आपणास देखील विनंती आहे, आपण देखील व्यासपीठावरती यावं.
दापोलीवाले टॉपला आहेत. नॉर्मल.
या स्पर्धेच्या निमित्तानं मी विनंती करणार आहे मंडळाच्या वतीनं सन्मान्य सरपंच आदरणीय रत्नदीपजी पाटील, ग्रामपंचायत मिरजोळे, आपण आपल्या शुभहस्ते पुढचा सन्मान आपण करणार आहोत. असं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावरती मित्रांनो विराजमान आहे. आपण खेळाचा आस्वाद घेत आहे, मात्र कान माझ्या आवाजाकडे आपले असले पाहिजेत. ज्या व्यक्तिमत्वानं पंच प्रमुख या क्षेत्रामध्ये महत्वाची भूमिका बजावली, अनेक स्पर्धांमध्ये आपण ज्यांना आपण पाहिलं आणि रत्नागिरी जिल्ह्यासह महाराष्ट्रातले आणि देशातले एक दिग्गज पंच म्हणून महत्वाची भूमिका, त्यांचा यशाचा तेजोलेख आपण जर पाहिला तर झारखंड, छत्तीसगड, रोहा, जयपूर, कर्नाटक, तामिळनाडू, मध्य प्रदेश, ओरिसा, आंध्र प्रदेश अशा अनेक राष्ट्रीय स्पर्धा ज्यांनी गाजवल्या, असे एक गुढी पंच आपल्या भारतातले. पुणे बालेवाडी इथे 32 देशांची असणारी जो एक इंटरनॅशनल कॅम्प झाला त्यामध्ये देखील महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना त्या ठिकाणी संधी होती, भारताच्या वतीनं त्यांना संधी होती. जवळपास 32 पेक्षा जास्त ऑल इंडियाच्या असणाऱ्या स्पर्धा संपूर्ण भारतात ज्यांनी खेळवल्या आणि 1981 पासून संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 350 पेक्षा जास्त राज्यस्तरीय स्पर्धा ज्यांनी पंच म्हणून खेळवल्या, त्याच्या कार्यक्रमाचे असणारे प्रमुख अतिथी जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आमंत्रित करूया सन्मान्य संतोषजी भोसले, माजी राष्ट्रीय खेळाडू, सर्वोत्तम पंच. टाळ्या जाऊ द्या आंतरराष्ट्रीय पंच संतोष भोसले यांचा सन्मान. रत्नदीपजी पाटील, सरपंच मिरजोळे, आपण आपल्या शुभहस्ते आपण सन्मान करूया आदरणीय सन्मान्य संतोषजी भोसले यांचा. रत्नागिरी जिल्ह्यातलं या पंच पॅनल मधला असणारा एक एव्हरेस्ट म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो. पुढच्या सन्मानाकडे आपण वळतोय. मी विनंती करेन पुन्हा एकदा पाटील साहेब, रत्नदीपजी पाटील, प्रथम नागरिक मिरजोळे, आपण आपल्या शुभहस्ते संघर्ष क्रीडा मंडळाचे असणारे माजी राष्ट्रीय खेळाडू, रत्नागिरी एसटीचे असणारे माजी व्यावसायिक खेळाडू आदरणीय सन्मान्य रवींद्र लवेकर यांना आपण सन्मानित करतोय. रवींद्र लवेकर
हा मस्त
व्यासपीठाच्या मध्य फोटोग्राफर व्यासपीठाच्या मध्यभागी हा सन्मान आपण करतोय.
घरी आहेस की?
आणखीन एक विशेष सन्मान व्यासपीठावरती विराजमान असलेला व्यक्तिमत्वाचा. आपल्याला माहिती आहे की यंदाच्या वर्षी प्रो सेशन मध्ये आपण जर पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्यातले एकूण 4 खेळाडू आपल्याला दिसत आहेत, ज्याच्यामध्ये आपण पाहतो तो अजिंक्य पवार असेल, आपला सिद्धेश तटकरी संगमेश्वरचा असेल, त्याचबरोबर 2 सख्खे भाऊ, त्यातला एक अर्थात आपल्या सर्वांचा लाडका शुभम शिंदे जो पटनाला लीड करतो आणि दुसरा आदित्य शिंदे.
रत्नागिरी 10, दापोली 15, 5 पॉईंटची लीड आहे.
दोन्ही व्यावसायिक क्षेत्रामध्ये खेळतात, एक सेंट्रल रेल्वेकडनं, दुसरा युनियन. शशिकांतराव शिंदे व्यासपीठाच्या मध्यभागी हा विशेष सन्मान होतोय. शुभम शिंदे आणि आदित्य शिंदे यांचे वडील आदरणीय सन्मान्य शशिकांतराव शिंदे. या स्पर्धेच्या निमित्तानं सन्मान्य राष्ट्रीय पंच आदरणीय राजेंद्र जाधव सर उपस्थित आहेत, त्यांचा देखील आपण मंडळाच्या वतीने विशेष सन्मान करत आहोत. आदरणीय राजेंद्र जाधव सर. मी स्वप्नील दिलीपराव शिंदे यांना विनंती करतो आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचं. स्वप्नील दिलीपराव शिंदे, राष्ट्रीय Kabbadi खेळाडू स्वप्नील दिलीपराव शिंदे. स्पर्धा अत्यंत महत्वाची आहे. थोड्याच वेळात आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व रत्नागिरी जिल्हा Kabbadi असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उद्योगमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या ठिकाणी आगमन होईल.
रत्नागिरी 10 आणि 18, आता 2 गेला. रत्नागिरी 10, दापोली 18. तो पण बोलला, तो पण बोलला.
अनेक मोठे मोठे खेळाडू ही रत्नागिरी जिल्ह्याची खरी खासियत आहे आणि असाच एक महत्वाचा खेळाडू या ठिकाणी आपण व्यासपीठावरती आमंत्रित केलेला आहे. ज्या खेळाडूला आपण दबंग दिल्लीकडून पाहिलं, पुणेरीकडून पाहिलं, प्रोच्या सेशनमध्ये, असं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. रत्नागिरी जिल्ह्याला जवळपास 15 पेक्षा जास्त वर्ष सलग या खेळाडूला रिप्रेझेंट केलं. नंतर महाराष्ट्राच्या संघामध्ये वर्णी राहिली.
दापोली 21,
67व्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये यजमान रत्नागिरी जिल्ह्याचा असणारा एक सर्वोत्तम शिलेदार म्हणून राहिला. महाराष्ट्राचा माजी कर्णधार म्हणून महत्वाची भूमिका. व्यावसायिक क्षेत्रामध्ये महिंद्रा अँड महिंद्रा या व्यावसायिक संघाकडून ज्यांना आपण पाहिलं तर कबड्डीतला असणारा एव्हरेस्ट आणि एक दिग्गज राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्यांचा आपण विशेष उल्लेख करतो ते स्वप्नील दिलीपराव शिंदे यांना या ठिकाणी आपण सन्मानित करतोय. विनंती आहे पुन्हा एकदा या गावचे सन्मान्य सरपंच आदरणीय सन्मान्य पंकजजी झगडे या मंडळाचे एक ऍक्टिव्ह पर्सनॅलिटी पंकज झगडे यांच्या शुभहस्ते आपण आपल्या लाडक्या स्वप्नील रावांना सन्मानित करत आहोत. स्वप्नील दिलीपराव शिंदे, राष्ट्रीय Kabbadi खेळाडू.
हॅलो, महिला गटातील होणारा क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना दापोली ब दापोली विरुद्ध चिपळूण अ, दापोली विरुद्ध चिपळूण अ दोन्ही संघ क्रीडांगणाच्या दिशेने चालायचं आहे.
Ratnagiri 18, 21, Dapoli 21.
महिला गटातील एक क्रीडांगण क्रमांक 1 वरती होणार सामना दापोली विरुद्ध चिपळूण अ.
मी चेतन पाटील यांना विनंती हॅलो, मी चेतन पाटील यांना विनंती करतो वेतोशी गावचे सन्मान्य सरपंच आदरणीय अरुणजी झोरे सर यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. आदरणीय सन्मान्य अरुणजी झोरे, सरपंच वेतोशी.
2 पॉईंट. एक पॉईंट.
या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे निवृत्त पोलीस अधिकारी
क्रीडांगण क्रमांक 1 वरती दापोली चिपळूण अ या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच ज्ञानेश हळदणकर, पंच रोशन माचिवले, पंच दत्ता गायकवाड, गुणलेखक प्रणय शितोळे, सहाय्यक गुणलेखक Mangesh Joshi, Niket Padavi, third raid Milind Patil, time counter Sumit Samant.
अरे हवी काय करतोय?
क्रीडांगण क्रमांक 1.
रत्नदीप संघाचा असणारा कर्णधार चेतन पाटील, रत्नदीपचे कर्णधार चेतनजी पाटील यांना विनंती आहे आपण आपल्या शुभास्ते पुढील आपण सन्मान करत आहोत. महेंद्र पवार सर यांना आपण सन्मानित करत आहोत. स्वतः प्रशिक्षक आहेत, क्रीडा शिक्षक आहेत आणि त्याच्या माध्यमातून अनेक खेळाडू ज्यांनी घडवले त्या महेंद्र पवार सर यांना आपण व्यासपीठाच्या मध्यभागी सन्मानित करतोय. व्यासपीठाच्या मध्यभागी हा विशेष सन्मान व्हावा. महेंद्र पवार सर. त्यानंतर सन्मान्य सुजितजी पाटील यांना आपण सन्मानित करतोय. रत्नागिरी तालुका Kabbadi असोसिएशनचे सन्माननीय खजिनदार आदरणीय गुरुदाजी पुळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी स्पर्धा संयोजन समितीच्या वतीनं आपल्या रत्नदीपचे माजी कर्णधार आदरणीय सुजितजी पाटील यांना विनंती करतो, आपण आपल्या शुभास्ते सन्मान करा. आदरणीय सन्मान्य पुळे sir,
Dapoli win,
गुरु सरांना आपण सन्मानित करताना.
Dapoli team win.